नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. 60 प्रवाशांना सापुतारा घाटामार्गाने घेऊन जाणाऱ्या सुरतच्या बापा सीताराम ट्रॅव्हलची लक्झरी बस क्रमांक GJ 05 BT 9393 या बसचे घाटात वळणावर चालकाचे स्टेअरिंगवरून नियंत्रण सुटून बस संरक्षण भिंतीला धडक देऊन बस दरीत कोसळली. ही बस सापुतारा मालेगाव राष्ट्रीय महामार्गावरून रविवारी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास जात असताना दुसऱ्या वाहनास ओव्हरटेक करता वेळी नियंत्रण सुटून बस अपघात झाला. या अपघातात दोन मुलांचा मृत्यू झाला असून इतर प्रवासी जखमी झालेत. जखमींना तात्काळ 108 रुग्णवाहिकेमार्फत श्यामगव्हाण CSC मध्ये हलवण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच सापुतारा पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक भोया साहेब कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल होत बचाव कार्य केले. या प्रकरणी सापुतारा पोलिसांनी अपघाताचा गुन्हा नोंद करत पुढील कारवाई केली.